मावशी कुठे चालली? मावशी, मागे ते टावर पासून रांग आहे. इकडे घुसू नको मधामध्ये मावशी. चला, सर्वजण फास्ट चालायचंय. चला मावशी, चला पटापट. चला. सर्वांना विनंती आहे की बाबाच्या पायाला हात लावून बाजूला व्हायचं आहे. अजून भरपूर लोकांना दर्शन घेण्याचं आहे, त्याच्यामुळे आपण फास्ट दर्शन घेऊन बाजूला व्हायचं आहे.
राजा, फोन लगा बबीता, 9 सेकंद एकदा फोन। आता गरज नाही। दर्शन लागेल सगळं।
चला, समोरचे लवकर लवकर उरका. अंकल, चला जरा आवाज मोठ्यानं काढा. चला मावशी, चला पुढे पहा पटापट, चला दर्शनासाठी.